Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.
आपलं सप्ताहाचे पहिले 3 कीर्तनं झाली आणि काही विशिष्ट लोकांनी, काही पोरांनी, तरुणांनी कालच भगवे झेंडे वगैरे सगळ्या गावामध्ये लावणं, मंडपमध्ये लावणं, त्या भगव्या टोप्या वगैरे सगळ्यांना घालायला लावणं, त्यातून एक दूषित वातावरण तयार व्हायला सुरुवात झाली.
हं, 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 हं,
आम्ही त्यांना ते सांगण्याचा प्रयत्न केला होता काही ज्येष्ठ मंडळींनी, परंतु त्यांनी ते नकार दिला त्यात.
हं.
संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी येथे आयोजित करण्यात आलेल्या अखंड हरिणाम सप्ताहात 16 ऑगस्टला संग्रामबापू भंडारे यांचं कीर्तन पार पडलं. तर या कीर्तनात संग्रामबापू सातत्यानं राजकीय विधानं करत होते. त्यावर उपस्थितांनी महाराज आपण अभंगावर बोला असं सांगितलं. त्यानंतर चिडलेल्या महाराजांनी विनंती करणाऱ्याला सायको म्हटलं आणि त्यातून वाद उफाळून आला. या प्रकरणी संगमनेर शहर पोलीस ठाण्यामध्ये 14 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. धार्मिकतेच्या नावावर राजकारण करून घुलेवाडीमध्ये अशांतता निर्माण करण्याचा काही प्रवृत्ती प्रयत्न करत असून शांततेचा भंग करू नका असं आवाहन ग्रामस्थांनी केलंय. घुलेवाडीमधील ग्रामस्थांनी पोलीस ठाणं गाठत पोलीस निरीक्षकांची भेट घेऊन दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करा, मात्र धार्मिकतेच्या नावावर राजकारण नको अशी मागणी केली. महाराजांची गाडी अडवून तोडफोड केल्याचं दाखवलं गेलंय, मात्र प्रत्यक्षात तसं काही घडलं नसून अशा अफवा पसरवणाऱ्यांच्या विरोधात कारवाई करावी अशी मागणीही करण्यात आली आहे. यावेळी सीताराम राऊत, राजू खरात, आनंद वरपे, भास्कर पानसरे, अंकुश ताजने, गजेंद्र अभंग, किशोर टोकसे, भाऊसाहेब पानसरे, मच्छिंद्र ढमाले, मनीष राक्षे यांच्यासह घुलेवाडीतील कार्यकर्ते हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
Police जे होते ना, त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. हे तुम्हाला सांगतो. म्हणजे त्यांनी काय, त्यांनी पोलिसांनी तिथं कुठल्याही प्रकारचा हे नाही, उलट ते वातावरण निवळावं यासाठीच केलेलं आहे.
नाही, खरंच चांगलं काम केलं, त्याबद्दल भेदभाव नाही केला, त्यांनी शांत करण्याचाच प्रयत्न.
त्याच्यानंतर आता तुम्ही त्यांना जर विचारलं ना तर लक्षात येईल की तसं काही घडलं नाही. मग आता गाडीच्या काचा कुठं फोडलं,
नाही, पण ते काही कार्यकर्ते आहे ना साहेब, अशा रील्स आणि सोशल मीडियावर असं काही फिरू राहिले तर त्याच्याने पूर्ण महाराष्ट्रात जातीय तेढ निर्माण.
वातावरण जातीय वातावरण हे होतं, तणाव तयार होतो.
म्हणजे हे गाववाल्यांचं तर काहीच नाही, पण मग ते पूर्ण महाराष्ट्रात याच्यावर कंट्रोल आणलं.
होणारच कंट्रोल नाही ना त्याच्यावरती.
सोशल मीडियावर एवढं डेंजर डेंजर फिरू राहिले ते.
ते कायदा होणं फार आवश्यक आहे सोशल मीडियाच्या संदर्भात.
आता त्याच्यावर खाली सकल हिंदू समाज टाकायचं नाव आणि काही मेसेज पाठवायचे, आंदोलन करायला उद्या जमा, हे करा, ते लगेच वातावरण चुकीचं तयार करायचं.
हा, त्याचा तर वापर करायचा.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.